आजच घरी गौरी गणपती जन्माला आलेत आणि आम्हाला कोडं पडलंय, यांची नावे काय ठेवावीत आणि नावे पण अश कशी एकदम मिळती जुळती हवेत. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. त्याआधी Upsss Creationsमध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मानवी, मानविक, अद्विक, अद्विका, रोहिणी, रोहन, मितेश, मितांशी, पूर्वेश, पूर्वा, हर्षाली, हर्षल, अदिती, आदित्य, वेदिक, वेदिका, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी, अरुष, अरुषी, आरव, आरवी, श्रेष्ठ, श्रेष्ठा, श्रवण, श्रावणी, अक्षित, अक्षिता, अमित, अमिता, भैरव, भैरवी, सुचित, सुचिता, वेदांत, वेदांती, वेद, वेदा, आदी, आदिती, वैष्णव, वैष्णवी, वैभव, वैभवी. या नावांमधील कोणती नावे तुम्ही तुमच्या गौरी गणपतीसाठी सिलेक्ट केलीत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.